इचलकरंजी कलानगरच्या महागणपती मंडळाने साकारली एक हजार लहान मोठ्या हत्तींची गजमहाल प्रतिकृती. इचलकरंजी कलानगरचा महागणपती मंडळाने यावर्षी एक हजार लहान मोठ्या हत्तींची प्रतिकृती असलेला गजमहाल साकारला आहे. मंडळाने सहा हजार चौरस फुटांमध्ये हा महाल उभा केला असून गणेशोत्सवात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आली. गेल्या काही वर्षांपासून कलानगरचा महागणपती प्रसिद्धीच्या झोतात आला आहे. धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत या मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. यावर्षी देखील मंडळाने आकर्षक गजमहाल उभारला आहे. साठ बाय शहाण्णव इतक्या भव्य आकारात उभारलेला हा गजमहाल इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील नागरिकांचे आकर्षण ठरणार आहे. एप्रिल महिन्यापासून या महालाचे काम सुरू असून या ठिकाणी सर्व कामे मंडळाचे कार्यकर्ते करतात असे सांगण्यात आले. महालाच्या डिझाईनपासून रंगरंगोटीपर्यंत ते गणेश मूर्तीच्या सजावटीपर्यंत स्वतः कार्यकर्ते आपला हातभार लावतात. अठ्ठावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर अखेर आयोजित कार्यक्रमात सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठण, दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधून महाआरती, गणेश याग, वारकरी भजन, उत्सवमूर्तीचा भागातून पालखी सोहळा, त्याचबरोबर गीतगायन, नृत्याचे कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. हवा आणि आवाजाच्या प्रदूषणाला छेद देत सामाजिक बांधिलकी जपत या मंडळाने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. विसर्जनाची मिरवणूक देखील अत्यंत आगळ्यावेगळ्या स्वरूपात काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, रमाकांत वाळवेकर, अभिषेक वाळवेकर, पंकज डंबाळ यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.